श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी नऊ लाख किमतीचा सोन्याचा हार अर्पण. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर दानशूर भाविकाने सूर्यकळ्यांचा सोन्याचा हार गोफासह अर्पण केला आहे. त्याचे वजन एकशे बत्तीस ग्रॅम असून अंदाजे किंमत नऊ लाख सव्वीस हजार होत असल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. संबंधित दानशूर भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. ते आज सहकुटुंब श्रींच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र पंढरपूरला आले असता सदरचे दान दिले आहे. याशिवाय त्यांनी मंदिर समितीच्या श्री संत तुकाराम भवन येथील अन्नछत्रामध्ये अन्नदान देखील केले आहे. त्याचा सुमारे बाराशे ते पंधराशे भाविकांनी लाभ घेतला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला सोने चांदी वस्तू दान करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध आहे. त्यासाठी दोन सराफाची पूर्णवेळ नियुक्ती व संबंधित भाविकांना संगणीकृत पावती देण्यात येते. तसेच इतर स्वरूपात देखील दान देण्यासाठी विविध प्रकारच्या योजना असून इच्छुक भाविकांनी मंदिर समितीच्या कार्यालयात समक्ष भेट द्यावी अथवा दूरध्वनीद्वारे संपर्क करावा, असेही आवाहन ही यावेळी व्यवस्थापक श्रोत्री यांनी केले.